टाक टाक.
<laughs> घाबरू नको पूजा.
अगं पाच हा, झोप, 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 काय नाही, हात नाही हलवायचं.
ओ बघा ना, परत लाल व्हायला लागले.
पडलं ही. My blog my blog.
हा
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता आता दुपारचे एक वाजले.
विचार करून सांग किती वाजले.
नाही दुपारचे
दुपारचे एक वाजली या.
चल
हा
दुपारचे एक वाजली आणि आम्ही सगळे पारूस आहेत बघा.
गाडी घेतो का नको? काय करायचं?
त्यामुळे ना आता उन्हातांचं मस्त पैकी ना आम्ही जाणार आहे आता.
चल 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 जाऊ. चला चावी धरा तर चावी चावी
तू पण ना आंघोळ केली?
नाही केली, आम्ही जाणार आहे आता विहिरीला.
धरा
बघ की माझा चेहरा तरी.
तू मामा आणि भैया ही तिघ तिघांनीच आंघोळ नाही केली कारण पवायला जायचं ह्यांना म्हणून.
शंभू मामींचा लुक तर मस्तपैकी आज मामी पण पोहणार आहेत
हा
काय तर घातलंय.
आणि शंभू, पिहू, कृष्णा आम्ही सगळीच पोहणार आहेत. मम्मी सुद्धा पोहणार आहे. तर कशी धमाल होते. आणि याच्या अगोदर ना म्हणजे नाही का आम्ही सारखं त्या विहिरीत जातो आणि गेल्या पाच सहा दिवसापूर्वी ना मी आणि सोमा मामा दोघंच गेलतो बघा विहिरीत पोहायला.
काय काय ए, दिसलं काय तरी?
तर आता पण तिथं चाललंय आणि फुल गच्च भरलंय विहीर आहे. पण लय असे काय कपच्याचे काय काय म्हणतात तसले लय दगड आहेत.
हा हा हा.
तर आता ना कृष्णाने आता कृष्णाने
ही रुसली ही रुसली
काय झालंय पुढे?
स्विमिंग पूल नाही का ती <laughs> घेऊन चालवलाय.
फुगवलाय आणि घेऊन चालले स्विमिंग पूल.
तर चला
आपला स्विमिंग पूल घरीच.
चल भैया,
टावेल सगळी घ्या.
टावेल सगळी घ्यायचं, टावेल काढले सगळी.
दोन दोन बाटल्या किती पाणी प्यायला
बाय हा नाही नाही प्यायचं पाणी घ्यायचंय ना.
घेऊ?
हे छोटा पण स्विमिंग घ्यायचा आहे वय.
ते ना ऊन लागू नये म्हणून असलं
हा
आणि ते हवा हवा मारायला घेतलं घ्यायचं असेल तर ते.
घेतलंय.
हवा मारायला पण घ्या. कसं अडकवलंय भैयाने. भैयाला येतं पवायला, भैयाचं नाही काय टेन्शन. स्वीटीच घाबरती जरा.
अहो मी तर पहिल्यांदाच.
हिला तर पहिल्यांदा शिकवायचंय आता पवायला.
तर दा
पिवड्या तुला येतं पवायला पिलू?
सर उठ म्हणत हे बघू दे.
आ येतं?
दावा आहे का?
मला मला सुद्धा नाही येत.
दाव कशाला व
मामी बाटली
धरा धरायला हे करायला.
बांधायला का वरती?
हा
आज दाव घेतलं का गं बबल्या?
बर चला.
हे
काय म्हणते या?
काय म्हणते काय
मोकळ्या बाटल्या कशाला घेऊ?
<laughs> चला मामान बा हे कुठे गेली?
चला चला चला,
मोठा स्विमिंग कुठे या? हा बाय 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 बाय.
तिकडे नेलं.
हा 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 bye bye बाय बाय.
bye bye ना, तू पण चालायचं. चल
आम्ही चाललोय, तू काय इथं थांबायची बाय बाय करायला?
Bye bye.
होय ग, बाय बाय करता वय.
तर चला बघू कसा कसं एन्जॉय करतो आम्ही.
हा
तुम्ही पण नक्कीच बघा.
दावा नाही की रे?
हा नाही
नाही ना दावा.
कुलू
मग आता
दाव इथं बांधलंय ना, इथं ओढणीला इथून तिथून, त्याच्यामुळे दाव नाही. ही गेली सगळीच पुढं, आपणच राहिलोय. चला आता विषय काय झाला माहितीये का, सगळी जण आहे ना पुढं निघून गेल्या तर आम्ही एवढीच इथं राहिलोय. बघितलं का, पूजा, दाजी आणि पिवड्या आम्ही चौघच राहिलो या.
दावा कशाला घेतलं म्हणते?
आणि दाजींनी दाव घेतलंय कारण म्हणले कुणाला असं नाही का बांधायचं आज नाही, असं साईडला धरायचं आणि पवायला शिकवायचं. कसं बांधायचं आता काय माहिती. तर आता आम्ही चाललो या पाणता त्या भैया, स्वीटी आणि कृष्णा गेलेत पुढं. तर चला बघूया कोण कोण पवतेत आणि कशी कशी पवतेत. आज पूजेची लय मजा येणार आहे कारण पूजा पहिल्यांदाच पवायला चाललेली आहे बघा.
ड्रम घ्यायला पाहिजे होतं ना, ड्रम घ्यायला पाहिजे होता.
हा ड्रम कोणचा ही घ्यायचा का पूजा? ही ड्रम घ्यायचा का तुला? हा काही बारका घ्यायचा, कोणचा घ्यायचा?
तसलं बारका ड्रम नाही तर ते ब- हे असतं बघ, त्याला काय आपण म्हणतो भोपळा.
हा भोपळा. पहिलं भोपळं किती मोठं मोठं असायचं अहो, ठेवायची लोक अशी जपू जपू वाळवून
परत त्या
भाऊ बघा इकडं.
त्याच्यातलं बी काढून, बी नाही बी काढल्यावरती ती पवायचा कसा वरती हाय असंच असायचं.
ती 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 काढ.
काय झालं, नवरी बाय झाली काय? तर चला, हा ऊन लागतंय बघा, उन्हाचं चालू आहे आता.
ठेवा लागा डोक्यावर.
आम्ही दुपारचे साडेबारा वाजले तर तर चला बघू. ही बघितलं का पिवड्या काय पण दिसलं की आ करती, हिला नाही ती गाय दिसली बघा. बघितलं गाय बसली या, हिला ये ये म्हणती आ आ काय काय घेऊन जायचं तिला, घेऊन जायचं होय ग आय. <laughs> पिवड्या चालली पवायला.
हा का हो?
तर चला बाबा, तुम्ही पण पोहता.
आता मग काय, आता लेकरं आहे की.
हॅलो.
किती किती वेळ झाला ग?
हे घ्या.
हा
अगं मोबाईल मध्ये चार्जिंग नव्हती, चार्जिंगला लावला होता.
तो पिवलेलं जायचंय.
दाजे पोहतोय तो दाजे.
चला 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 चला, आता आपण बी जाऊ.
पैसे नाही तर
ओय किशा, तू नको जाऊ. हो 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 हो.
कृष्णा
तुम्ही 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 डुबकी हाणा आधी.
अयो कुठे मामा, कुठे थांब
अरे बापरे, अयो.
मामा गेलं तिकडं.
दाजी पावला का?
मामा ह्याच्यात
मी पोहतोय.
बघ दाजा.
ह्याला होय.
ओ कृष्णा ह्याच्यात बसलाय, भैया पण आला त्याच्यात, भैया दोघं दोघं त्याच्यात.
एकदा
त्या मोठ्या ह्याच्यात जाते की.
पहिल्या ह्याच्यात चल, नंतर त्याच्यात चल. ए
ताशा तुझं काय
माझं इथल्या इथं जाईल, काय करायचं?
इथलं येतच आहे का? हो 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 हो.
ए कंटिन्यू.
अरे भैया तुला येतोय की पवायला, तू का त्याच्यात बसतोय?
मामीला दाखवत होतो ग. ए ए शुभो दे इकडे चल, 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 चल.
मामीला वय.
नाही नाही होणार.
हो दाजा कसा पोहतोय बघ दाजा. कुठे गेला दाजा? पाठीमाग दगड इथं, ध्यान ठेव. उन्हातानाचं बघा आता दुपारची एक वाजली या आणि उन्हातानाची सगळीजण पवायला आलेत गार गार मस्त पैकी बघा एन्जॉय करते तर.
ओ धरत आहे.
आणि पूजाना आज पहिल्यांदाच पाहणार आहे, तर तिचं कानातलं काढून ठेवते ती, पडलं तर काय कुटाणा नको म्हणून. कसं दिलंय माझ्याकडे बघितलं का आता? हिने जर वळवळा केलं तर मी कसं ठेवायचं? तोक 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 धरला माझा हात.
बाकीचं सोन्याचं नाही.
इथं ना सगळी पोहते तिकडं बघा, मी आणि पिवड्या इथं बघितलं पिवड्या कशी बसली या पिवड्या आणि मी आम्ही दोघीच बसलो इथं बघा.
सायलेंट सायलेंट.
इकडं सगळी पोहतात बघितलं. आता पूजाला ना पवायला लावायचंय.
तर मग आता हे बघा इकडं कृष्ण आहे, कृष्णाचा हा स्विमिंग पूल आहे, पाणी टाकल्या दाजी पण फक्त ह्याला धरायचंय.
एवढी
ओके, ह्याच्या बोजा ठेवायचा आहे आणि तुला अहो, आणि पाच झोप.
हा, तुझ्या बोजा ठेवायचा आहे. झोप तुझ्या.
घाबरू नको पूजा.
हा, झोप झोप.
काय नाही, हात पाय हलवायचं. हॅलो हॅलो हॅलो.
नुसतं पडली त्याच्यावर हात पाय हलव की.
आयो ह्याने लय पॅक धरलं. मला घेऊन जायची बोर्ड लय लागतं. त्याला सोड नको फक्त. सोड नको.
हा, त्याला सोडू नको, त्याला सोडलं तर पडशील.
हा, खालनं धर, खालनं धर ह्याला. खाली धर, खाली धर.
इकडं बघितलं
हा, काय नाही सर.
ए, हाय की मी.
हा, पाहू, हात पाय हलव, हात पाय हलव.
खाली धर, काय होत नाही, काय होत नाही,
शंभू त्याला कसं करते.
पिवड्या
काय होत नाही. त्याकडे ध्यान ठेव.
हा, हात पाय हलव हलव, काय होत नाही ते, तुला पडून देत नाही ते.
काय ग मम्मी पवायला शिकते ना. पिवड्या म्हणते मला पण जायचं या.
हं, फक्त हात धरू नको माझं बुडायला लागल्यावर, नाही तर माझ्या सकट तू.
हलव हलव इकडं. हा, या अलीकडे साईडला या, इकडं या इकडं बघतो.
बघितला कसं चाललंय यांचं.
चला आता सोना पाणी खेळू आपण. आता शिकली का पवाय?
नाही
मला याशिवाय मी बुडी मारतो.
नाही. ग बसा की. ग बसा की.
जा पाहिजे, जा. सोडू नका ते. तुला ते पडून देत नाही, तू बेहू नको, फक्त ते सोड.
अ तुम्ही काय करताय तर
काय ना निवांत काय थांबलं असं.
निवांत बसलाय ओ कृष्णा.
हा?
थांब थांब थांब, त्याच्यात पाणी गेले बाबू.
ताईला पावायचं, थांब, ताईला घेऊ दे, थांब.
कधी घ्यायचं?
ओ मामी मागं लागलेत मला.
ए पूजा तू थांब आता
इथं बसती.
साईडला हो.
थांब, तिकडं
ताय तुला पवायचंय वय, भिवू नको बर का.
द्यायचं ना.
आहो, इथं शिरा की.
जा मागं जा.
तिघ तिघ ह्याच्यात बसल्यात. पूजा बसली इकडं आणि तिकडं कृष्णा बारक्या स्विमिंग मध्ये बसला इकडं. मोठ्यात स्वीटी, शंभू आणि तात्या. तायला तायला मोकळं पवायला शिकव. यो पिवड्या अंगा पाणी येतंय का? काय पाणी बघते वय कसं आहे ती. हा साईडला होऊन मला नको.
ए तुला पवायचं का? पिवड्या तुला यायचं का बाबू?
सिटी सांगा, सिटी सांगा.
पोटाखाली घ्यायचं बरं. हात पाय हलव. अयो, लाथा थांबते बुवा.
<laughs>
गळ्यातलं कुठे?
आता
द्यायचं नाही, हात पाय हलवायचं नाही ना.
मी नाही भेट.
भेट बघ, भेट नाही ताशा.
वेत नाही पण मोकळं पाहू द्या की मग ते कशाला घेतलंय?
लाता हाण नको मला मागे.
पिल्या बाहेर ये की हिला मोकळं शिकवा की.
या इकडे, चला ये ताशा, या इकडे. जर असं असं एक मी तिकडे दिसतंय तसं.
काय ग बाबू, काय ग? तिकडं वहिनी पवती आपल्याला न्याय नाही तर ना.
<laughs> कशी हसते माझ्या बघून.
ए पिवड्या तुझं काय ग? आ हिथंच हात पाय हलवती वय तू. जायचं का पवायला? पवाय जायचं, जायचं पवायला.
मामी माझ्या
तो शिटा वहिनी पवती आता. जायचं का? पिवड्या हिथंच बसून हातपाय हलवते बघा, त्यांचा हातपाय हलवलेलं बघून. आहे का नाही बाबू?
जा तिकडे मम्मीकडे, जा तिकडे.
हा गावात घेते. आम्ही इथंच टाइमपास करतो यांना बघून. आम्ही नाही गेलो पवायला, ह्यांचं चाललंय बघा.
नाही पाय कसं हा उभं आहे, पण तू काय बारकोच आहे तुला.
हा
आतमध्ये जात या.
कुठे गेला भैया?
चला.
हा आव ग बाबू, काय ग सोन्या काय? अयो दगड हो दगड लावला हिने.
थोडं काही जाते पुढं.
हा हा ऍक्शन.
ही बैला पिवड्याला बळच धरून ठेवली इथं, ही पण जायचं म्हणती या. थांबनाच हो, जायचं बाबू तुला पिवड्या?
काय लागलं काय लागलं?
हा दाजी ऍक्शन.
हं?
हा
ऍक्शन.
टाके टाके
धरले धरले मी. हा टाका.
आता टाक टाक.
मार मार मार.
लय जोरात मार.
सर केवढा नाही का ग?
हा ठीक आहे, हा ठीक आहे रे, थांब.
नको.
ते कशी काय कोणच्या विचारात बसले बघू इकडे मोबाईल.
ओके रोलिंग कॅमेरा. सर त्याच्या दगडावून हे होईल, दगडावून हे होईल पोरा.
आ पिवड्या थांब नाही तर हो, सारखं खाली खाली घसरती जायचं म्हणते तिकडं.
तो नाही व्यवस्थित आहे. मग उडी मारू का पलीकडे तोंड करून? नको नको, आताच्या सारखं
काय मोबाईल मध्ये पाणी जाय ना.
या.
काय
आ एकटीच कुठं पावती इकडं?
लागलं मला,
लागलं का तिकडं? जा मध्ये कडेला कुठं सगळी तिकडच्या कडेला आणि तू कुठं?
मला सांगा मी पावती काय चांगली.
हा पवती पवती या. का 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 पिवड्याने हलवलं हो.
ए
काय तिला धरून वाढतोय नुसतं.
पाय घसरलंय कृष्णा. आता आम्ही बंद बंद करत चाललो आता. आम्हाला करा लागलो आता आम्ही पण.
आली आली का?
अलीकडं थांबा, आता ह्यातलं पाणी काढते.
असं स्विमिंग पूल छोटा.
चला कृष्णा ये.
ए थांबाय कृष्णा, गेली वहिनी.
बास करा,
अरे हान की तुला काय उडी हाणायला काय बघ. काय त्याच्या बायला ना.
बास करा, बास करा, चला.
हा?
ओ बघा नाही परत लाल व्हायला लागलं.
पडलं ही.
दुखतंय.
मारू का? मला इथंच पडून लागायची बिगायची, मला जागा सोडून मारू.
आव पिवड्या
हे मारतोय हा. डरना तू बंदे या, रुकना
इथंच लागलं, पडलं इथंच
हा सांगा.
तू बंदे या.
ते.
आणि तेवढं भाऊ.
हॅलो,
लागन बर का, तो तिथल्या तिथंच.
चपकला लय चपकला.
त्या तिथून खालनं उजवीकडे वळायचं वर, तिथून घराची आणली का कॅमेऱ्याची बॅग वय लका लका कॅमेरा.
हम्म.
थोड्या नाही. आ, मम्मी मम्मी पाय पाय धरतोय.
हे नाव होईल आपली, वरतीच आहे मी. हा हा
पिवड्या कताला आला तुला?
पवन पवन कटाळा आला.
कताला आला पोहून पोहून आली आली तू झोपली खालीच. हा खाली चटई नाही टाकली, काय नाही, काय झालं? काय काय हा कटाला आला ग बाबूला.
कटाळा आला. चलो चलो कटाळा.
सगळी पवून आली इकडं बघा.
लॅबोरेटरी आणली का?
आणि इकडं पिवड्याला कटाळा आला चलून चलून आणि पवून पवून. आणि सागर बघा आत्ताच आला या, याला काय पवायला भेटलं नाही. सगळ्यांचं पवून झाल्यावर हे आला या. <laughs> इकडं दाजे येत. हा हे भांग पाडतोय त्याचा. तू पवून आलाय, तुझी केस कटली आता कुठवलं.
द्या इकडे तिला मागं बसली.
हो, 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 हो. हो, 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 हो. तर आता सगळेजण आलेत बघा घरी आणि मस्त असं ताक आणलेलं आहे आता. तर ताक सगळेजण पिणार आहेत आता, छान छान असं लशी बनवून. तर चला, हा चला बाय करा, व्हिडिओला एंड करा.
पाण्यात.
बाय पिवड्या, पिवड्या लयच लोळते, काय भानगड आहे अगं? खराब आहे, गहाण आहे खाली. ताय चटे टाक, चटे आणून टाक. तर चला हा लशी बनवते. चला बाय करा, बाय बाय बाय.